नमस्कार.
तर आज सोनूच्या मम्मीला दवाखान्यात नेलं. काय झालं होतं तुला?
2 दिवस झाले माझ्या इथून पाय असं तुटल्यावानीच वाटत होता. तुम्ही चालले का तर दुखत होता, चालले का दुखत होतं, खाली वाकले का दुखत होतं पोट आणि ते सगळं. मग सोनच्या पलंगला आपण एकदा दवाखान्यातूनच जाऊन येऊ म्हणलं, म्हणून आज मी दवाखान्यात गेले होते.
हा, ती काय म्हणत होती की डिलिव्हरी होती काय करून म्हणे माझी.
मला लय दुखत होतं खरं.
आणि मग आम्ही काल व्हिडिओच नाही काढला. ती म्हणे की तसं त्याचा व्हिडिओ नाही बनवू म्हणे, लोक काळा बंद करत असते म्हणे. <laughs> खरं सांग, म्हणली होती की नव्हती? म्हणली होती का नव्हती?
काहीतरी करणे होते हो, तसं राहता सोनूच पप्पा.
हा, कारण काय आहे, आम्हाला डॉक्टर बी म्हणे आणि आणखी कोणी म्हणे की बाबा सातव्या महिन्याच्या पुढं केव्हा बी डिलिव्हरी होऊ शकते ना.
तर मला असं वाटलं माझं जर इतकं दुखतंय, माझं पाय एवढा टसटस करतोय, खाली वाकायला मला त्रास होतोय, पोट माझं दुखतंय, तर होऊ शकते माझी डिलिव्हरी. तसं काही नाही, आता सातवा महिना संपन मला 2-4 दिवसामध्ये, आठवा लागन. मी तिथं पोहोचत नाही तर आमच्या आईचा फोन होता घरून, तयारीतच होते त्या लगे.
डिलिव्हरी होती काहीची आहे ना.
हा, मग मी योग घेऊन येते म्हणे मागून सामान, ते मला फोन कर. मग माझं काही फोन त्याला आला नाही, तिथं नंबर होते तर लगेच त्याचे तीनदा फोन मी मिस कॉल. म्हणलं बोला त्या, तर म्हणे काय सांगितलं डॉक्टरनं? म्हणलं काही टेन्शन ना घेऊ. डॉक्टरनं सांगितलं की नाही बाबा बरं आहे सगळं व्यवस्थित आहे. मग तेव्हा ते आत्ता शेतात गेले. सगळेच टेन्शन मध्ये येते, लस अवघड आहे.
हम्म. मग मी बी परेशान होतो ना. आता दवाखान्यातून आल्याच नंतर फ्री झालो मी, माहिती का, हसायला लागलो.
बोलतच नव्हते जायच्या आधी.
मग त्या ॲडमिट करायची गरज पडली तर
काहीच टेन्शन, मग त्याच्यात काय टेन्शन?
एवढ्या लवकर टेन्शनचं काम नाही. ते कसं एवढ्या लवकर जर कमी दिवसाचा मुलगा झाला, लेकरू झालं तर किती अवघड राहीन ते. हां,
ते बी खरं राहतं म्हणा.
मग काचातच तुला पडन ना.
हो, आज बघितले मी काचातले लेकरं तिथं, इतके बारीक बारीक राहते, अशी बघते इकडं बाहेर.
हां, तर बहुतेक आम्ही बुलढाण्याला गेलो होतो ना त्या दिवशी, तर मग रस्त्यानं गाडी आदळती, स्पीड ब्रेकर आहे, खड्डे आहे, काही आहे, तर काहीतरी त्रास झाला तुला.
नाही हो, त्याच्यामुळे नाही झाला सोनूश पप्पा. मला मॅडमनी सांगितलं की याच्यानंतर तुमचं बाळ समज खाली आहे ना पहिल्यापासूनच, तर तसा त्रास होणारच आहे. मला कुठं गेले नाही गेले तरी मला तो त्रास होणारच आहे असं म्हणे.
तर मग आज डॉक्टरनं काही गोळ्या वगैरे दिल्या.
आता गोळ्याच घेतल्या मी.
हा, त्याच्यानंतर परवा आता संभाजीनगरला आहे आम्ही,
हो,
हिची सोनोग्राफी करणे.
ते बाळाच्या याच्यावर सूज का काय सांगितलं होतं ना, पाणी का सूज काय म्हणते त्याला?
ते तर आहेच.
हां,
आणखी पण आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगितली नव्हती, एक आबर्शन झालेलं आहे सोनूश मम्मीचं.
म्हणजे माझा दुसरा मुलगा हो पोटात वारलेला आहे बघा सातव्या महिन्यामध्ये. मला सातवा महिना लागला.
तर मग डॉक्टरचं हे बी त्याला बघायचं आहे की बा तो काय प्रॉब्लेम होता, काही असू नये आता प्रॉब्लेम.
हम्म.
त्याच्यामुळं मग आता आम्ही सहाणे डायग्नोस्टिक सेंटर आकाशवाणीला वगैरे कुठंतरी आहे संभाजीनगरला.
ते बी बरोबर ऍड्रेस नाही माहिती, आता भेटणार त्याचा ऍड्रेस.
हा, आता 2 दिवस आराम करा म्हणले. आता हे जो त्रास हो राहिला नीला, त्याचं मेडिसिन ते बरं होईन म्हणले आणि तुम्ही मग संभाजीनगरला जा. तर मग आम्ही तिथं सोनोग्राफी वगैरे करणार आहे.
त्याच्या आधी अपॉइंटमेंट घेणं लागते म्हणे.
काय घेणं पडतं?
अपॉइंटमेंट.
हा, तर अपॉइंटमेंट घेणं आहे.
आधी.
आपल्याला फोन करून आहे ना? अच्छा. <laughs> सोनूची मम्मी भारी भारी शब्द बोलती. माय पाय गेला, अपॉइंटमेंट घेणं, अपॉइंटमेंट म्हण बरं.
मी इतकी शिकेल नाहीये ना.
हो का?
मला जसं बोलता येतं मी तसं बोलत असते. मला असंच बोलता येतं.
बर, तर असं हाय मंडळी.
तिथं म्हणते सकाळपासून 7ला बी गेलं ना तर पूर्ण दिवसभर नंबर राहते, एवढा मोठा दवाखाना आहे म्हणते. आणि ते मॅडम सांगत होत्या, ज्या बी डॉक्टरनी बी राहते ना, डॉक्टर लोकांचे मॅडम, त्या सगळ्याचे सोनोग्राफीच काही अडचण असली त्यांच्याकडेच करते असं म्हणे. कारण की ते लय हुशार आहे म्हणे.
आता डॉक्टर सगळेच हुशार राहते तेव्हा ती एवढी अवघड परीक्षा पास होते ना.
अहो, तसं
ते शाळेत बी हुशार राहते तेव्हा डॉक्टरच्या कोर्सला नंबर लागतो ना त्याच्या.
तसं नाही म्हणत मी.
मग?
काही काही स्पेशलिस्ट नाही राहत का, तसं आहे ते स्पेशलिस्ट.
अच्छा, तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.